रालोआच्या पाठिंब्यावर संयुक्त जनता दलाचे अध्यक्ष नितीश कुमार आज घेणार बिहारच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ. मानवी तस्करी रोखण्यासाठी कायद्यांमध्ये सुधारणा करण्यात येईल, गृहराज्यमंत्र्यांची माहिती. मुंबई विद्यापीठाचे प्रलंबित निकाल ३१ जुलैपर्यंत जाहीर होतील, विनोद तावडे यांची ग्वाही. राज्यातल्या बैलगाडा शर्यतीच्या विधेयकावर राष्ट्रपतींची स्वाक्षरी. आणि भारत श्रीलंका यांच्यात खेळल्या जात असलेल्या पहिल्या क्रिकेट कसोटीत शिखर धवन आणि चेतेश्वर पुजाराच्या दमदार खेळीच्या जोरावर भारत मजबूत स्थितीत. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. रालोआच्या पाठिंब्यावर संयुक्त जनता दलाचे अध्यक्ष नितीश कुमार आज बिहारच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. राजद आणि संयुक्त जनता दलामधल्या मतभेदांमुळे नितीश कुमार यांनी काल राजीनामा दिला. भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर दिलेल्या राजीनाम्यामुळे पंतप्रधान मोदी यांनी नितीश कुमार यांची प्रशंसा केली आहे. त्यानंतर बिहारचे भाजप नेते सुशील मोदी यांनी नितीश कुमार यांना समर्थन जाहीर केलं. आज सकाळी 10 वाजता नितीश कुमार मुख्यमंत्रीपदाची तर सुशील कुमार मोदी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील. बिहार विधानसभेत संयुक्त जनता दलाचे 71 तर भाजपचे 53 आमदार आहेत. मानवी तस्करी रोखण्यासाठी कडक पावलं उचलण्यात येतील, त्यासाठी कायद्यामध्ये सुधारणा करण्याची सूचनाही केली जाईल, असं गृहराज्यमंत्री डॉ. रणजित पाटील यांनी काल विधान परिषदेत सांगितलं. तस्करी झालेल्या मुलांचा शोध घेऊन त्यांना परत आणू असं आश्वासन त्यांनी दिलं. घाटकोपर इमारत दुर्घटनेचे पडसाद काल विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांमध्ये उमटले. इमारतीच्या मूळ संरचनेला प्रस्तावित दुरुस्तीमुळे धक्का लागणार नाही असा दाखला वास्तुविशारद किंवा अभियंत्याकडून देण्यात आला तरच यापुढे ऑनलाईन अर्ज केल्यापासून 24 तासात दुरुस्तीची परवानगी दिली जाईल. तसंच यापुढे 30 वर्ष जुन्या झालेल्या सर्व इमारतींची संरचनात्मक तपासणी अत्यावश्यक केल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या विषयावर झालेल्या चर्चेला उत्तर देताना दोन्ही सभागृहात स्पष्ट केलं. घाटकोपरसारख्या दुर्घटना घडताना अनधिकृत बांधकामं करणाऱ्यांसोबत संबंधित महापालिका अधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांनाही जबाबदार धरून त्यांच्यावर कडक कारवाई करा अशी एकमुखी मागणी या विषयावर झालेल्या चर्चेदरम्यान दोन्ही बाजूच्या सदस्यांनी जोरदारपणे केली. दरम्यान या इमारत दुर्घटनेतल्या मृतांची संख्या 17वर पोहोचली आहे. दुर्घटनेला जबाबदार सुनील शितप याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाय. न्यायालयानं 2 ऑगस्टपर्यंत त्याला पोलीस कोठडी सुनावली आहे.
मुंबई विद्यापीठाच्या प्रलंबित निकालाबाबतही काल विधान परिषदेत चर्चा झाली. राज्यपालांनी दिलेल्या निर्देशानुसार मुंबई विद्यापीठाचे प्रलंबित निकाल 31 जुलैपर्यंत जाहीर होतील. एकाही विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान होऊ देणार नाही, अशी ग्वाही उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी विधान परिषदेत दिली. जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येणाऱ्या ज्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळा मोडकळीला आल्या आहेत त्यांचं नूतनीकरण करण्याकरता बृहत आराखडा तयार करण्यात आला आहे. येत्या 5 वर्षात या शाळांचं नूतनीकरण होईल, अशी माहितीही तावडे यांनी दिली. बैलगाडा शर्यत विधेयकावर राष्ट्रपतींनी स्वाक्षरी केली आहे. त्यामुळे या विधेयकावर शिक्कामोर्तब झालंय. राज्य विधिमंडळानं बैलगाडा शर्यत विधेयक पारित केलं होतं. हे विधेयक राष्ट्रपतींकडे स्वाक्षरीसाठी पाठवण्यात आलं होतं. या विधेयकावर राष्ट्रपतींनी स्वाक्षरी केल्यानं आता या विधेयकातल्या अटी आणि शर्तींच्या अधीन राहून राज्यात बैलगाडा शर्यती पुन्हा सुरू होणार आहेत. तमिळनाडूतील जल्लीकट्टूच्या पार्श्वभूमीवर राज्यात बैलगाडा शर्यत पुन्हा व्हावी अशी मागणी विविध स्तरातून होत होती. राज्याचे पशुसंवर्धन मंत्री महादेव जानकर यांनी यासाठी पशुक्रूरता प्रतिबंधक कायद्यात सुधारणा विधेयक विधानसभेत मांडलं. विधानसभेनं त्याला मंजुरी दिली. त्याच्यावर आता राष्ट्रपतींनी स्वाक्षरी केली आहे. भारताचे माजी राष्ट्रपती तसंच मिसाईल मॅन अशी ओळख असलेले डॉक्टर APJ Abdul Kalam यांची आज पुण्यतिथी. या निमित्तानं तमिळनाडूतल्या रामेश्वर इथल्या कलाम यांच्या स्मारकाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी एका सभेत पंतप्रधान भाषण करतील. अयोध्येपासून रामेश्वर दरम्यान चालणाऱ्या नवीन ट्रेनचं उद्घाटन पंतप्रधान व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे करणार आहेत. तसंच राष्ट्रीय राजमार्गाच्या 9.5 किलोमीटर संपर्क मार्गाचं राष्ट्रार्पण त्यांच्या हस्ते होणार आहे. शेअर बाजारात काल पुन्हा एकदा विक्रम प्रस्थापित झाला. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात काल दिवस अखेर 154 अंकांची वाढ होऊन तो 32,382 अंकाच्या विक्रमी स्तरावर बंद झाला. तत्पूर्वी दिवसभराच्या उलाढालीत तो 32,414 या उच्चांकावर पोहोचला होता. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही दिवस अखेर 56 अंकांची वाढ होऊन तो 10,020 या विक्रमी अंकावर बंद झाला. औषध निर्माण, बँकिंग, तेल आणि गॅस या क्षेत्रातल्या कंपन्यांचे समभाग काल प्रामुख्यानं वधारले. युरोप आणि अमेरिकेतल्या सकारात्मक आकडेवारीमुळे जगातल्या अनेक बाजारात तेजी दिसून आली आहे. भारतीय कृषी अनुसंधान परिषदेच्या शेतकरी प्रथम या प्रकल्पांतर्गत राहुरी इथल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठ आणि भारतीय कृषी अनुसंधान परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने चिंचविहिरे इथं शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमांतर्गत शेतकरी स्वयंपूर्ण बनला पाहिजे, त्यासाठी शेतकरी प्रथम हा महत्वाकांक्षी कार्यक्रम राबवण्यात येत आहे. याद्वारे एकात्मिक शेती पद्धतीचा प्रचार आणि प्रसार केला जातो आहे. या माध्यमातून भूमिहीन शेतकऱ्यांना ग्रामप्रिय जातीच्या कोंबडीची पिल्लं, सायकल कोळपं, मुद्रा आरोग्य पत्रिका यांचं वाटप करण्यात आलं. भारतीय कृषी अनुसंधान परिषदेचे उपमहासंचालक डॉक्टर AK Singh यावेळी उपस्थित होते.
शेतकरी प्रथम या कार्यक्रमातून युवकांमध्ये उद्योजकता आणि महिलांसाठी कौशल्यावर आधारित उपक्रमांचा समावेश करावा अशी सूचना त्यांनी केली. राज्य शासनानं जाहीर केलेल्या कर्जमाफीचा ठोस निर्णय झाला नाही तर 15 ऑगस्टला राज्यभर मंत्र्यांना झेंडावंदन करू दिलं जाणार नाही असा इशारा शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथ पाटील यांनी काल कोल्हापुरात दिला. 14 ऑगस्टला राज्यभर चक्काजाम आंदोलनाचा इशाराही त्यांनी दिला आहे. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांनी अर्ज भरू नयेत असं आवाहन पाटील यांनी केलं आहे. कर्जमाफीच्या जाचक अटी रद्द करून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी या मागणीसाठी काल जालन्यातल्या शेतकरी संघटनेच्या सुकाणू समितीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. कार्यकर्त्यांनी यावेळी ठिय्या मांडून सरकारविरोधी घोषणा दिल्या. सरसकट कर्जमाफी दिली नाही तर 15 ऑगस्टला पालकमंत्र्यांना ध्वजारोहण करू दिलं जाणार नाही असा इशारा सुकाणू समितीच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी दिला. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू कराव्यात, शेतमालाला रास्त हमी भाव द्यावा, संपूर्ण वीज बिल माफ करावं, शेतकऱ्यांच्या मुलांना मोफत शिक्षण द्यावं अशा मागण्या यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आल्या. बीड जिल्ह्यातल्या पवारवाडी इथले नागरिक आप्पा जाधव यांनी गावातल्या नागरिकांसाठी दुमजली शौचालय बांधलं आणि त्यामुळे गावातली दुर्गंधी घाण नाहीशी झाली. गावात बहुतेकांकडे वैयक्तिक स्वच्छतागृह नसल्यानं महिला आणि पुरुषांना रस्त्याशिवाय पर्याय नव्हता. मात्र आता हे चित्र पालटलेलं दिसतंय. आप्पांनी बांधलेल्या या दुमजली शौचालयात पुरुषांसाठी 16 तर महिलांसाठी 14 शौचालय आहेत. जवळच 10,000 लिटरचा हौद तयार करून त्यात सार्वजनिक विहिरीतून पाणी सोडण्यात आलंय. या शौचालयाची जबाबदारी गावातल्या कुटुंबाकडेच दिल्यामुळे योग्य स्वच्छताही राखली जाते आहे.
ह्याच्या अगोदर आम्हाला डबके हातामध्ये घेऊन जावं लागायचे, पुन्हा शेतात जावं लागायचं, लांब लांब जावं लागायचं. पुन्हा इचू काडा असला तरी तसंच काही विलाज नव्हता म्हणून तसंच बसावं लागायचं. भीती वाटायची, पण करणार काय. आता जेव्हापासून हे शौचालय झाले तेव्हापासून आमची सगळी अडचण दूर झाली.
सरकारी दवाखाना म्हटलं की अस्वच्छता, साफसफाईचा अभाव, यंत्रांचा तुटवडा असं सर्वसाधारण चित्र डोळ्यासमोर येतं. मात्र परभणी जिल्ह्यातल्या सेलूच्या उपजिल्हा रुग्णालयानं सर्वसाधारण सरकारी दवाखान्याचं रूप पालटल्यामुळे रुग्ण खासगी रुग्णालयांकडे न जाता इथंच उपचारासाठी येत आहेत. डॉक्टर संजय हंबर्डे आणि डॉक्टर शरद वाघ यांनी सरकारी दवाखान्याचं पारंपरिक चित्र बदलायचा निर्धार केला. आता या दवाखान्यात एक्सरे मशीन, रक्त तपासणी, सोनोग्राफी, ऑपरेशन थिएटर, अतिदक्षता शिशुगृह अशा सर्व अद्ययावत सुविधा आहेत. त्यामुळे कमी खर्चात योग्य उपचार मिळतात. इथल्या स्वच्छतेमुळे आणि कमी खर्चामुळे नागरिकांचा विश्वास वाढला असून दररोज येणाऱ्या रुग्णांच्या संख्येतही वाढ झाली आहे. या दवाखान्यानं इतर सरकारी दवाखान्यांसमोर एक आदर्श ठेवला आहे.
सरकार दवाखाना आम्ही असं ऐकलं होतं की स्वच्छता नसती, परत मग सर्व्हिस चांगली देत नाही, तर परत अशीच घाण असती बाहेर पण मध्ये पण. त्यामुळे मी असं ऐकून आलं, पण मी जसं सुलूमध्ये आलो या दवाखान्यात सरकारी, तर स्वच्छता पण दिसली आणि सर्व्हिस पण चांगली दिली. माझं सिटीतल्या दवाखान्यात भेटतंय ते इथं नाही भेटणार, मग इथं पण भेटलं. ते जी सर्व्हिस आम्हाला सिटीमध्ये भेटत होती इथं पण भेटली सरकार दवाखान्यामध्ये.
रायगड जिल्ह्यातल्या पेण, अलिबाग आणि मुरुडच्या व्यापारी संस्थांनी वस्तू आणि सेवा कर प्रणाली समजून घ्यावी आणि नोंदणी करावी यासाठी राज्य कर विभागातर्फे पेण इथं जनजागृती कार्यशाळेचं काल आयोजन केलं होतं. व्यापारी आणि करदात्यांना वस्तू आणि सेवा कर अधिनियमाची माहिती देण्यात आली. तसंच व्यापाऱ्यांच्या प्रश्नांना उत्तरं देऊन करांसंबंधीच्या शंकांचं निरसन करण्यात आलं. रायगड जिल्ह्यात प्रस्तावित तात्पुरत्या जीएसटी क्रमांकानं 95% नोंदणी पूर्ण झाली आहे. आता त्याचं स्थायी खात्यात रूपांतर करण्यात येणार आहे. प्रदर्शनाच्या माध्यमातून हवामान बदल, तापमान वाढ, पर्यावरण आणि विज्ञानासंबंधी जनजागृती करणारी सायन्स एक्सप्रेस काल धुळे रेल्वे स्थानकात दाखल झाली. रेल्वेमंत्री सुरेश प्रभू आणि संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या गाडीचं स्वागत केलं. धुळ्याच्या महापौर कल्पना महाले यावेळी उपस्थित होत्या. 16 डब्यांच्या या गाडीत हवामान बदल, तापमान वाढ, पावसाची अनियमितता, हरितवायू परिणामांची माहिती आदी विषय मांडण्यात आलेत. धुळ्यातल्या शालेय विद्यार्थ्यांनी हे प्रदर्शन पाहण्यासाठी गर्दी केली आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर आधारित दोन पुस्तकांचं प्रकाशन काल पुण्यात करण्यात आलं. लेखक धर्मपाल कांबळे लिखित मृत्यूकडून जीवनाकडे आणि शोध अण्णाभाऊ साठे यांच्या घराचा या दोन्ही पुस्तकात अण्णाभाऊंच्या समग्र जीवनाचा शोध घेण्यात आलाय. या प्रकाशन समारंभाला पत्रकार मुकुंद संगोराम, महेश म्हात्रे, शैलेश काळे आदी मान्यवर उपस्थित होते. आणि आता बातमी क्रिकेटची. सलामीवीर शिखर धवनच्या 190 तर चेतेश्वर पुजाराच्या 144 धावांच्या दमदार खेळीच्या जोरावर श्रीलंकेतल्या गॉल कसोटीत काल पहिल्या दिवशी भारतानं श्रीलंकेविरुद्ध 3 बाद 399 धावा केल्या. कसोटी सामन्यातली एक दिवसातली भारताची ही सर्वोच्च धावसंख्या. कालचा खेळ संपला तेव्हा चेतेश्वर पुजारा 144 आणि अजिंक्य रहाणे 39 धावांवर नाबाद राहिले. नाणेफेक जिंकून भारतानं प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. सलामीवीर अभिनव मुकुंद केवळ 12 धावा काढून बाद झाल्यानंतर शिखर धवननं चौफेर टोलेबाजी करत 190 धावा फटकावल्या. त्यात 31 चौकारांचा समावेश होता. त्याला चेतेश्वर पुजाराच्या संयमी खेळीची साथ लाभली. कर्णधार विराट कोहली मात्र अवघ्या 3च धावा करत तंबूत परतला. आणि आता हवामान वृत्त.
गुजरातमध्ये गेल्या 24 तासात पुरामुळे 21 जण मरण पावले. राज्यातले 10 जिल्हे पूरग्रस्त झालेत. मदत आणि बचाव कार्य जोमानं चालू आहे. राज्यात बहुतांश जिल्ह्यात पावसानं दडी मारली आहे. येत्या 36 तासात कोकण आणि विदर्भात अनेक ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. रालोआच्या पाठिंब्यावर संयुक्त जनता दलाचे अध्यक्ष नितीश कुमार आज घेणार बिहारच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ. मानवी तस्करी रोखण्यासाठी कायद्यामध्ये सुधारणा करण्यात येईल, गृहराज्यमंत्र्यांची माहिती. मुंबई विद्यापीठाचे प्रलंबित निकाल 31 जुलैपर्यंत जाहीर होतील, विनोद तावडे यांची ग्वाही. राज्यातल्या बैलगाडा शर्यतीच्या विधेयकावर राष्ट्रपतींची स्वाक्षरी. आणि भारत श्रीलंका यांच्यात खेळल्या जात असलेल्या पहिल्या क्रिकेट कसोटीत शिखर धवन आणि चेतेश्वर पुजाराच्या दमदार खेळीच्या जोरावर भारत मजबूत स्थितीत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं.